गौतमा अन भीमा दोन्ही पुरुषोत्तमा, गौतमा अन भीमा दोन्ही पुरुषोत्तमा, गौतमा अन भीमा दोन्ही पुरुषोत्तमा, कोटी कोटी तुम्हा आमची वंदना, कोटी कोटी तुम्हा आमची वंदना. मुक्त केले आम्हा एक एक मानवा, मुक्त केले आम्हा त्या एक एक मानवा, तोडून या गुलामीच्या त्या बंधना, तोडून या गुलामीच्या त्या बंधना. त्या भीमाशी बेईमानी करण्यात शान नाही, त्या भीमाशी बेईमानी करण्यात शान नाही, स्वतःचे स्वार्थ साधून, स्वतःचे स्वार्थ साधून तरण्यात शान नाही. अरे यावे आम्हा मरण, यावे आम्हा मरण वीरा समान यावे, खंगून खाटेवरती मरण्यात शान नाही, खंगून खाटेवरती मरण्यात शान नाही. माणूस बनविले ज्याने, माणूस बनविले ज्याने, त्या माझ्या भीमाने आधी तयाला स्मरूया. त्या भीम गौतमाला आदिवंदन करूया, त्या भीम गौतमाला आदिवंदन करूया. माणूस बनविले ज्याने, माणूस बनविले ज्याने, त्या माझ्या भीमाने आधी तयाला स्मरूया. त्या भीम गौतमाला आदिवंदन करूया, त्या भीम गौतमाला आधी वंदन करूया.